काय नाही तिने त्या विद्यार्थ्याला येऊ दिलं नाही म्हणून भेटायचं होतं.
हा बरोबर आहे ना मग तुमची फीस बाकी आहे बसमध्ये प्रवेश दिलेला नाही तुम्हाला थोडं शाळेत प्रवेश
पण ती मॅडमचा फोन आलता ना मग मी काय म्हणलो त्यांना एक तारखेला भरतो पेस म्हणून.
हा, पण तुम्ही आधी ह्याच्या आधी खूप वेळेला
नाही नाही गेल्या महिन्यात भरले होते का ना मॅडम पैसे?
गेल्या महिन्यात भरली पण तुमची फीस
तुम्ही आणखीन चार पाच दिवसांनी म्हणला होता दहा
नाही नाही तुम्हाला काय म्हणलो तुम्ही काय म्हणला
ऐका ऐका हे
मी नव्हता केला
होता की मला एक
पहा
तुम्हाला फोन.
तारखेपर्यंत पैसे भरा.
ऐका तुम्ही एक तारखेचा विषय नाहीये तुम्ही ऐका तुमची फीस कधीची आहे चालू महिन्याची आहे का चालू वर्षाची फीस आहे का?
मग मी काय म्हणलो तुम्हाला? हां. कधीची फीस आहे?
गेल्या वर्षी दोन तीन वर्षाची फी आहे सर तुमची.
आ, तीन वर्षाची फीस आहे तुम्ही विचार तरी करा पहिलं आम्ही तुम्हाला सहकार्य करतोय तीन वर्षाची फीस आहे तुमची
बर. मग फीस भरल्यावरच पाठवू का त्याला घेऊन जाऊ माघारी सांगा.
ते तुम्ही तुमचं ठरवा ना कसं आहे की ह्याच्यातून काही मार्ग जर जर चांगला निघत असेल तर चांगली गोष्ट आहे नाही तुम्ही सांगायचं
बरं ठीक आहे चालतंय. नाही ना तुम्ही सांगा की तसं. पण तुमचा फोन आला माळे मॅडम कोण आहेत?
मी मी नव्हता केला सुमन मॅडम.
माळे मॅडम कोण आहेत?
माळी मॅडम कुणी का असेना परंतु मी तुम तुमच्या बहिणीला आणि मी स्वतः कॉन्टॅक्टमध्ये तुमची बहीण इथं राहत
मी त्यांना काय म्हणलो होतं एक तारखेला मी आणून पैसे भरतो. बहीण इथं नाही राहत आता तिनं.
नाही.
हा.
नसतील परंतु तुम्ही एकदा मला फोनवरती हे
मग मग मी
त्यांनी काय सांग
बोललेले तेव्हापासून मी तुम्हाला कधी फोन केले टाकले की दहा हजार रुपये टाकले दहा हजार अहो पण तुम्ही दरवर्षी तर- मला एक सांगा
म्हणल्यावरती गुरु गुरुपैशी पैसे भरले होते का नाही मी दुसऱ्या दिवशी? पण मग मी अजून काय म्हणलो होतं तुम्हाला त्या मॅ- मॅडमला की मी एक तारखेला पैसे भरतो.
दर
की
अहो दरवर्षी अहो माणसाचे अहो असू द्या
अहो पन्नास पन्नास हजार जाते ठेवून चालू आहे
एक मिनिट
हो बाकी. मी काय म्हणतो तुम्ही सोडणार आहेत का रुपये बी आम्हाला?
नाही ऐका ना तुम्ही तुम्ही विषय लांबवायला लागलात
तुम्ही रुपया सोडणार आहेत का? माझा मुलगा दहावी झाल्यावर तीस हजार रुपये मी रोख पैसे भरले.
मग ते- ते पैसे आधी भरा ना तुम्ही ते तुम्ही दहावी झाल्यावर भरणार आहे की फुकट तर आम्ही द्यायचा विषयच नाही ना
त्यावेळेस टीसी नेली. अहो मी काय म्हणतोय तुम्ही मला फुकट शिक्षण द्यायला का तुम्ही आम्हाला? मग तुम्ही लेकराला का काढताव?
वेळेला महत्व असतंय ना.
तुम्ही मा- मला लावा ना फोन.
मग कुणाला
मग तुम्हाला कॉल केला तुम्ही
मग मी
लावला मला
उचलत नाही ना सर.
काय म्हणलं होतं एक तारखेला पैसे भरतो म्हणलं होतं.
मग एक तारखेला भरतो तर आता एक तारखेला आली की आता उद्याला प- आज कशाला मग नाही पण तुमची चालू वर्षाची फीस नाहीये एक तारखेला भरायची आम्ही खूप सहकार्य केले तुम्हाला आम्ही तुम
हा? मग तुम्ही आज कशामुळे त्याला लावलं? हा? अहो चालू वर्षीच नाही मॅडम विषय नाही. मी काय म्हणलो होतो तुम्ही एक तारखेला जर मी भरलं पैसे नसतं तर तुम्ही मला काय म्हणायचं
आम्ही
एक तारखेचा
असतंय?
तुमच्या
विषयच नाही
हा.
बहिणीकडे तर
एक तसं नाही पहिलं तर आपण पंधरा जु जुलैचा विषय दिलेला आहे एक तारखेचा विषय नाही त्यामुळे तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे तर तुम्ही घेऊ शकता आम्ही खूप सहकार्य केले सहकार्याच्या भावनेतील तुम्हाला किती सहकार्य शाळेला करायचे आमची शाळा तुमच्या पैशावर चालते हे तुम्हाला कदाचित मान्य आहे परंतु आम्हाला त्यावेळेला पैसे आले तर ते कदाचित पुढे आम्हाला वापरता येतात त्यामुळे तुम्ही सांगा मला विषय वाढवायचा नाही तुम्ही सांगा की याच्यातून मार्ग विषय इथं काही तुम्ही किती
हा. बर. बर. नाही नाही मार्क मी काय म्हणतोय तुम्ही त्याला कशाला मुळे आज काढलं बाहेर? तसं आहे का? की फी भरली तर तुम्ही घेणार आहो का?
तसं तर लेटर आम्ही अ, आम्ही
लेटर
तसं लेटर आहे का?
हो
तसं
दिलेले आहे सगळं दिलेलं आहे.
मागच्या वर्षीच दिलेलं आहे तुम्हाला मागच्या वर्षी दिलेलं आहे लेटर नाही मला आ- आता द्यायचा विषयच नाही
लेटर द्या मला. मला द्या. नाही नाही माझ्याकडे आलं नाही मला आता द्या लेटर तसं. द्या मी लगेच रोख पैसे भरतो तुम्ही तर.
त्याचे पालक म्हणून तुमची बहीण येत होती त्यांना आम्ही बरोबर
मी
त्यांना आम्ही लेटर दिलं
वेळोवेळी हे केलेलं आहे.
काय म्हणतोय मी आता त्याचा वडील म्हणून आलोय आज.
नाही पण त्याच्या ब- बहिणीने सांगितलं
मला मग तुम्ही मला पत्र द्या मी एक मिनिटात पैसे ऑनलाईन टाकतो आता सगळे टाकतो त्याचे रुपये बी नको मला.
तुमचं अ, द्या टाकून मला पत्र द्यायचा विषय नाहीये.
हा द्या पत्र. पत्र द्या मला की तसं फी भरले तर तुम्ही विद्यार्थ्याला येऊ देणार आहो म्हणून मला पत्र द्या तसं.
ऍडमिशन घेताना तसं काही तुम्ही नियम तुम्ही हे विषय आता दुसऱ्या ह्याच्याने घ्यायला लागलात.
नाही ना तुम्ही मला काय करा एक पत्र द्या.
तसं नाहीये. तुम्ही पत्रही देणार नाही आम्ही कुणाला लेखी तुम्ही पैसे भरा आणि मुलगा पाठवा.
की हा. नाही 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 मी काय म्हणतोय
गेल्या वर्षीची फीज आहे गेल्या वर्षाची नाही
का राहिलेली
हा.
त्याच्या आधीच्या वर्षाची
राहिली आहे ना
अहो पण मी काय म्हणलो होतं की मी एक तारखेला पैसे भरतो म्हणले होतं.
त्याच्या आधीच्या वर्षाची फीस एक तारखेचा विषयच नव्हता आम्ही
तुम्ही
एक तारखेचा तुम्ही
पंधरा
दोन मिनिटं ऐकून घ्या सर
मग तुम्ही ती माळे मॅडम कोण
पंधरा जुलै मेसेज दाखवते
आम्ही किती वेळा केलेला आहे तुम्हाला कॉल किती वेळा
आहेत? अहो तुम्ही माळे मॅडम कोण आहे सांगा.
माळी मॅडम कुणी असतील
पुन्हा त्यांची बाकी किती आहे ती काढणार
का माहिती आहे त्यांना आपण काढायची गरज नाहीये
काढले माहिती आता चाळीस बेचाळीस हजार
हा.
मग सर चाळीस बेचाळीसला तुम्ही म्हणता का
मागची बाकी आहे त्यांची
आम्ही तुमच्या फीसवरती
अहो मी
दोन वर्षाची फी तुम्ही या
शाळा चालू
काय म्हणतोय तुम्ही मला लिहून द्या की फी भरली तर तुमच्या लेकराला पाठवा म्हणून
वर्षीच अजून काहीच नाही
आम्ही ते पण दिलंय.
शाळेत. द्या मला द्या. मी ती बहीण असू द्या मी त्याचा बाप म्हणून आज शाळेत आलोय.
तुम्ही दिले ते पण दिले तुम्ही ब- अ, आधी बहिणीने व्यवहार केलेला आहे त्यांच्या बरोबर पोच केलाय
हा तुम्ही मला त्या बहिणीचा व्यवहार नाही तुम्ही मला लिहून द्या मी त्याला घेऊन जातो माघारी.
त्या काय म्हणल्या आम्ही बघणार आहे म्हणल्या सर तुम्ही बघणार नाही आम्ही मी
तुमचं तुम्ही बघून घ्या बहीण
नाही नाही
बघणार आहे
भाऊ तुम्ही बहीण भाऊ बघून घ्या तुम्ही आम्ही लिहून पण देणार दे ना लिहून गाडीत प्रवेश देणार नाही ते लिहून तसं काय कुणी काय आपल्याला बंधन के- केले काय दे बिलकुल गाडीत प्रवेश देणार नाही ते लिहून तसं काय आम्हाला हे नाहीये कुणाला सरकार पैसे भरतोय शाळेच्या विद्यार्थ्याचे प्रत्येक वेळेला तुम्हाला सहकार्य शाळेने केलंय पण प्रत्येक वेळेला तुम्ही आरेरावी केली
मला लिहून द्या तुम्ही. नाही ना बहीण भावाचा ना विषय मला लिहून द्या. मी त्याला घेऊन जातो मागा. हा द्या लिहून. हा द्या. लिहा त्याच्यावर लिहा. लिहून द्या. हा द्या लिहून द्या. नाही नाही तुम्ही लिहून द्या. हो लिहून द्या मी त्याला पैसे भरल्यावरच पाठवतो. हो तुम्ही सहकार्य करता बरोबर आहे ना? हो आरे
लेटर नाही का
मा नाही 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 आता सुद्धा तुम्ही विषय वाढवायला लागला आरेरावीचा आहे ही एक तारखेला तुम्ही म्हणला असेल पण एक तारखेचा विषयच नाही आम्ही पंधरा जुलैपर्यंत सगळ्याला मुदत दिली.
रावीचा विषय नाही. आर आरे रावीचा विषयच नाही. मी काय म्हणलो होतं की त्यांना एक तारखेला पैसे भरतो मी. हा. तुम्ही मग सांगायचं असते ना मला पंधरा जुलैपर्यंत भरा म्हणून.
आम्ही दिलेले तुमचं कर्तव्य आहे
सांगितलेलं आहे
कुणाला सांगितलंय?
शाळेत येऊन तुमचं कर्तव्य आहे शाळेत येऊन फीस
हा.
आम्ही येईन
बघायची
तुम्ही डायरेक्ट लेकराला येत नाही तसं म्हणजे पैसे भरले तरच लेकराला आहे का
पन्नास सुद्धा माणूस पाठवत नाही आम्ही स्वतः माणूस पाठवलाय तुमच्याकडे.
हो गाडीत प्रवेश पैसे भरले तरच आहे.
शिक्षण? गाडीत? हा ठीक आहे चल.
गाडीत तुम्ही स्वतः यायची जायची व्यवस्था करा.
द्या तुम्ही. हो हो. चलतं माझ्या मी व्यवस्था करतो.
व्यवस्था करा गाडीत यायची जायची तुम्ही अहो एक लेडीज टीचर तुमच्या बरोबर बोलायला तयार होईना गेली आम्ही गुरुला कॉन्टॅक्टमध्ये ठेवला कारण प- तुम्ही मलाच फोनवरती
ठीक आहे ठीक आहे. त्याला गाडी पाठवतो. गरीब. अहो गुरुला अहो मी काय म्हणतोय गुरुला प्रत्येक बारीला फोन आल्यावर त्याला दुसऱ्या दिवशी पैसे दिलेले आहेत.
किती दहा हजार रुपये पाठवता तुम्ही दहा हजार रुपये पाठवता मग कुठले म्हणजे तो तुमचा प्रश्न आहे ना तुम्ही चाळीस चाळीस पन्नास चाळीस पन्नास हजार रुपये तुम्ही बाकी ठेवणार आणि दहा हजार रुपये पाठवणार का तसं नाही माणूस अडचणीत असू द्या आम्ही म्हणत नाही माणूस अडचणीत असू द्या परंतु ज्या त्या वेळेला ते ते क्लिअर करायला पाहिजे मी स्वतः फोन केला मला सुद्धा तुम्ही वाकडं बोललेले आहे.
दहा दहा हजार म्हणजे कुठलं द्यायचं पैसे? हा? द्यायलाच आहो ना आम्ही पैसे. आता माने अडचणीत अडचणीत असतंय असतंय. हा? नाही नाही म- माणूस अडचणीत असतंय हे असतंय तुम्ही सांभाळून घ्यायचं असतंय तुम्ही लेकराला डायरेक्ट म्हणता का येऊ नको शाळेत म्हणून. हा? हा ठीक आहे चलतंय इथून क्लिअर करतो.
तेव्हापासून आणि आम्ही सांगतो ना आम्ही सुद्धा कुणाला फोन करायचं मी बोललेले अहो मी स्वतः आहे ना मी त्या दिवशीपासून तुम्हाला फोन केलेला नाही तुमच्या बहिणीला लेडीजला फोन करते पण तुम्हाला फोन केलेला नाही का तर तुम्ही जर अं, वाकडं बोललेलेच आहेत तुम्ही मला स्वतःला बोललेले हेडसांड नाही तुमची करत आम्ही तुम्ही आम्हाला आरेरावी करायला लागला आम्ही तुम्हाला बोलायचे म्हणजे तुम्ही फोनवर वाकडे बोललेले आहेत.
नाही नाही मी अहो मी कुणाला अहो मी वाकडेच कुणाला बोलत नाही त्या गुरुबायाला विचारा. प्रत्येक शिक्षकाला विचारा गुरु वाकडे बोलत नाही तुम्हाला. अहो हो बहिणीलाच बहिणीलाच तिला सांगितलं मी. हा. मी वाकडेच कुणाला बोलत नाही हा. तुम्ही प्रत्येक बारीला तुम्ही आमच्या लेकराची हेरसांड करायला लाव हा. तुम्ही प्रत्येक बारीला लेकराला हेरसांड करायला लाव. आज मला एवढं बोलायची पाळी आली तुम्हाला. मी ना तुम्ही कधीच बोलत नाही तुम्हाला एवढं. हा. मी बोललेलंच नाही कधी.
म्हणून तर आजपर्यंत आरेरावी आमची नाहीये तुमची आरेरावी व्हायला लागली पैसे ठेवून फीस ठेवून तुमची आरेरावी व्हायला लागली आमची आरेरावी आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतोय विनंतीच करतोय लिहून द्या ना त्यांना त्यांचं जे आहे करा कशी करायची तशी आम्हाला काय शेवटी तर तुम्ही ऍडमिशन घेताना ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आहेत सांगितल्या.
अहो तुम्हीच बोलता अरे रवीची भाषा वापरतो आम्हाला. हा. हा. मग मी म्हणलं ना ते आम्हाला लिहून तसं. मी त्याची सोय करतो कशी करायची त्याची. हा. हो हो ठीक आहे.
नऊ आठ
नऊ नऊ.
नऊ आठ.
प्रत्येक महिन्याला लेटर पाठवलेलं आहे सर.
नाही नाही पाठवलं नाही मला लेटर आलंच नाही मला.
थोडं शांत डोक्याने आपलं व्यवस्थित.